वाल्मिक कराड सरेंडर झाला पण मुंडे आणि फडणवीसांना गुंतवून गेला. सरेंडर प्री प्लॅनिंग उघडकीस आलंय तेव्हाच फडणवीसांचा चेहरा पडलेला दिसला. त्या पोलिसांवर महाराष्ट्र हसतोय. ताब्यात घेणं आणि सरेंडर करणं यातला फरक लोकच समजावून सांगताय. वाल्मिक कराड खूप पेरलं या पठ्ठ्यानं, नाहीतर अख्खी सिस्टम सेटलमेंट करण्यात गुंतली नसती. काल फडणवीस मुंडेंची भेट आणि आज वाल्मिक कराड सरेंडर करतोय. काय प्लॅनिंग आहे नेमकं घडलंय का? ज्या पद्धतीने वाल्मिक कराडला अटक झालीय त्यानंतर खरोखर अख्खा महाराष्ट्र हसतोय आणि पोलिसांनी सुद्धा या अटकेला साथ कशी दिली आणि त्यासाठीचं कसं प्लॅनिंग केलंय यावरती सुद्धा हसतोय. विशेष म्हणजे सगळं प्लॅनिंग तसं ओके ओकेच होतं. जितेंद्र आव्हाड यांनी तर सकाळी सकाळी ट्विट करून सांगितलं होतं की आजच्या दिवसभरात वाल्मिक कराड हा पोलिसांकडे स्वाधीन होईल असं त्याच्या निकटवर्तीयांकडून समजलं जातंय. ही माहिती मी का देतोय, कारण तो स्वतः पोलिसांना स्वाधीन झाल्यानंतर एक पत्रकार परिषद घेण्यात येईल. या पत्रकार परिषदेत त्याला पुण्याजवळील एका घाटात गाडीतून गोवा किंवा असे कुठेतरी लांब जात असल्याची माहिती पोलिसांना खबरींकडून मिळाली. त्यानंतर पोलिसांनी पाठलाग करून त्याच्या गाडीसमोर आडवी गाडी टाकून त्याला अडवलं आणि त्याच्या कॉलरला धरून त्याला खेचत आणत गाडीत बसवला. अशा सगळ्या कहाण्या प्रस्तुत करण्यात येतील आणि घडलं सुद्धा तसंच काहीसं. विशेष म्हणजे वाल्मिक कराड आज सरेंडर करणार या बातम्या सकाळपासून सुरू होत्या. मग सरेंडर करणार ही माहिती दिली कुणी? आणि पुण्यामध्ये जर वाल्मिक कराड सरेंडर करणार होता तर परळीमधून कार्यकर्ते सकाळपासूनच ठिकठिकाणी जमले का होते? कारण आज दिवसभरातील सगळ्याच पत्रकारांनी हा सगळाच प्रकार जो आहे तो उघडकीस आणला आणि तेव्हा कुठं त्याने सरेंडर केलेलं असताना सुद्धा याचं क्रेडिट पोलिसांनाही घेता येईना आणि देवेंद्र फडणवीसांनाही घेता येईना. देवेंद्र फडणवीसांनी प्रतिक्रिया देताना त्यांचा चेहरा सुद्धा पडलेला दिसला, कारण कशा पद्धतीने प्री प्लॅनिंग करून आत्ताच्या घडीला वाल्मिक कराडने सरेंडर केलंय हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलंय. आणि जर ते कार्यकर्ते मीडिया समोर काही बोलत नव्हते तर कदाचित या सगळ्या प्रकरणाचा भांडाफोड सुद्धा झाला नसता. परंतु परळीत सुद्धा माहिती होती की आज काही जरी झालं तरी वाल्मिक कराड सरेंडर करणार आहे आणि त्यामुळे हास्यास्पद अशा पद्धतीची ही अटक झाली. काल धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीसांची भेट झाली आणि आज लगेच वाल्मिक कराड सरेंडर करतोय. हाही निव्वळ योगायोग कसा समजावा? संभाजीराजेंनी तर यावरती अगोदरच बोट दाखवलंय. मात्र भर अधिवेशनात फडणवीसांनी म्हटलं होतं की आरोपीला मी मोक्का लावणार. आता देवेंद्र फडणवीसांना तोही शब्द त्यांचा खरा करून दाखवावा लागणार आहे. नाहीतर वाल्मिक कराड हा इतका मोठा होता की त्यासाठी अख्खी महाराष्ट्रातील सिस्टम कामाला लागली. हा मेसेज घराघरामध्ये पोहोचेल. आणि वाल्मिक कराड ज्या पद्धतीने अगोदर व्हिडिओ शूट करतो, ठराविक पत्रकारांपर्यंत तो व्हिडिओ देतो, स्वतःच्या गाडीत येतो, शॉप करतो आणि शायनिंगमध्ये अटक करून घेतो, ही गोष्ट महाराष्ट्राला पचली नाहीये.
त्यामुळे या सगळ्या घटनेकडे आता महाराष्ट्र कसा बघतोय हे पाहण्यासारखे. आणि जाता जाता जरी वाल्मिक कराडने सरेंडर केलं असलं तरी तो मुंडे आणि फडणवीसांना अडकवून नक्कीच गेला. कारण कालची होणारी भेट, आज फडणवीसांचा पडलेला चेहरा, अटकेची झालेली प्री प्लॅनिंग या सगळ्या गोष्टी देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीकडे बोट दाखवतायत. आता पाहण्यासारखं आहे की पुढे जाऊन यामध्ये काय हाताशी लागतंय. याबाबत तुम्हाला काय वाटतंय जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.